नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण शेणखताविषयी बऱ्याच प्रकारच्या व्हिडिओ यूट्यूबवर पाहिलेले असतील आणि आपण जर एक अनुभवी शेतकरी असाल तर मित्रांनो आपल्याला शेणखताचा उपयोग माहीतच आहे. मित्रांनो, शंभर टक्के शेणखत हे काम करीत नसतो. आपण शेणखत घातला म्हणजे आपल्या पिकाची पूर्ण अन्नद्रव्याची क्षमता पूर्ण झाली असे नाही, तर शेणखत हा त्यावर एक घटक म्हणून फक्त कार्य करीत आहे. शेणखतामधून शंभर टक्के अन्नद्रव्य मिळते असे नाही, तर शेणखत हे जमिनीला पोषण, तर निव्वळ शेणखतामुळेच फायदा आपल्याला होईलच असे नाही. तर मित्रांनो, आता मग शंभ शेणखत हे दरवर्षी टाकावे का, त्यासाठी लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण होत आहेत, कारण की शेणखत आता इतके महाग आहे की ते भेटणे कठीण झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो, आता शेणखत दरवर्षी टाकावे का किंवा त्याला दुसरा काही पर्याय आहे का, या संबंधित बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यासंबंधीचा हा आपल्या युवक शेतकरी यूट्यूब चॅनलवरील हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, एकदा शेणखत टाकले म्हणजे त्यांचे त्याच वर्षात शंभर टक्के विघटन होते ना असे नाही, कारण की शेणखत आपण हे एकदम बारीक पावडरसारखे पिसून आपण आपल्या शेतामध्ये टाकत नसतो. तर मित्रांनो, ते शेणखत टाकत असताना काही ढेकळं राहतातच आणि तेवढे मोठे मोठे ढेकळं हे जमिनीमध्ये विघटन होण्यास बराच कालावधी लागत असतो. आणि मित्रांनो, त्यामध्ये असलेले सेंद्रिय प्रमाण किंवा जनावरांचे जे मलमूत्र असते ते त्याच वर्षामध्ये पूर्णतः जमिनीमध्ये मिसळते असे नाही किंवा त्यांचा कस उसरतो असा नाही. तर मित्रांनो, त्यांना जवळपास दोन वर्षाचा कालावधी हा लागतच असतो. त्यामुळे मित्रांनो, जरी आपण शेणखत एक वर्षात नाही घातला तरी चालते, परंतु मित्रांनो, जरी आपण आपल्या शेतामध्ये त्यांच्या सोबतीला हिरवळीचे खत किंवा जे की टाक ढेंचा वगैरे आहे ते जरी टाकलो तरी जमिनीची सुपीकता कायम राहत असते. शेणखत दो किमान दोन वर्षातून एकदा जरी घातले तरी चालत असतो मित्रांनो, कारण की रासायनिक खतामुळे जमीन जी आम्लारी झाली असते किंवा तिचा पी एच जो वाढलेला असतो तर ते कमी करण्याचे काम हे शेणखत करत असते किंवा इतर सेंद्रिय पदार्थ करत असतात. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक वर्षी शेणखत घालायची काही गरज नाही आणि यामुळे आपण आपला शेतीचा बजेटसुद्धा चांगला ठेवू शकतो आणि आपण आपले विक्रमी उत्पादन घेऊ शकतो. जर पाहिजे असेल तर प्रत्यक्ष अनुभव करा.